रसिका हो, सजीव देखाव्यांची आमची परंपरा कायम राखत याही वर्षी सादर करत आहोत एक ऐतिहासिक सजीव देखावा, स्वराज्य समशेर ताराराणी. स्वराज्य समशेर ताराराणी.
कीर्तनकार महाराज अजून कसं आलं नाहीत म्हणायचं?
अरे येतील रे बाबा, चाळीस हजार दिल्यात, चुकवतील होय?
काय? अरे महाराजांनी चाळीस हजार दिलं?
हा मग अरे चाळीस हजार रोख घेऊन महाराज सगळ्यांनी काय सांगतात माहितीये? धनाचा लोभ धरू नका, समज हितच ठेवायचा आहे.
अरे गपकी मारदा, महाराजांनी नावं ठेवतीस होय? पाप लागेल का?
हा?
अरे पण महाराज आपला लई नव्हती बाबा. अरे कसलं शिवत्यात, लय शिवत्यात बाबा कीर्तनात. अरे आलं आलं, अरे बघा महाराज आलं.
राम राम मंडळी.
राम राम.
होय, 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 राम राम.
येळ झाला थोडा. जमलेत का सगळी मंडळी?
होय, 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 आले, आले, आले.
चला सुरू करूया. हम्म, काय मंडळी कुडकुडलेत काय थंडीनं? अंगात रगत नाही, पैलवान गडी नि सतरा बिड्यावडी. <laughs> धुराड झालं पार देहाचं. महाराज काय म्हणता धुराड काय हाय काय आपल्याकडं? हा? निस्तार रुबाब होय का नाही? हाय? रूप तेरा मस्ताना, ह्याची चड्डी सतरांना फाटत्या बसताना आणि म्हण रूप तेरा मस्ताना. आणि याच्यावर पोरी बर का, या पोरीसनी बी असलाच आवडतोय, पॅन्टीला सतरा ठेळं लावलेला. काय लाजच नाही राहिली राव, पोरासनी बी नाही आणि पोरीसनी बी नाही. हल्ली तर पोरगी कुठली आणि पोरग कुठलं तेच कळत नाही. ह्याच्या झिपरे हातभर आणि तिचं काय बोलायलाच नको. कपाळावर टिकली नाही, अंगावर स्त्रीधन नाही. बायानो स्त्रीधन सांभाळा. बाई हायस तू, बाईवानी जग. पुरुषाच्या नजरा लई वाईट आणि तुला बाई सांभाळून राहायचंय, म्हणून स्वतःला सांभाळायसाठी स्त्रीधन सांभाळ. कुणाच्या बी गळ्यात मंगळसूत्र नसेल आणि कपाळावर कुंकू नसेल तर पुरुषाला लगेच वाटतं ह्यो प्लॉट रिकामा हाय. म्हणून बायानो सांभाळा.
वा महाराज वा, काय पण उपमा दिलीत वा. रिकामा प्लॉट, बाईचं मोल मंगळसूत्रावर आणि कुकवावर ठरणार. पुरुष मोकळाच कुठल्या बी प्लॉटवर पेरणी करायला, त्याचं मोल कमी होणार नाही. काय पण विचार आहेत. पुरुषांच्या नजरेचं वार झेलायला लागू नये म्हणून बाईनं जपून राहायचं, ही तुमची व्यवस्था. तिनं टिकली लावली पाहिजे, बांगड्या भरल्या पाहिजेत. आणि बांगड्या भरलेला हात म्हणजे नाजूक साजूक, तिला कुठे येतंय स्वतःचं रक्षण करता. कुठल्या युगात?
वावरताय महाराज? कुठल्या प्रवृत्तीची भलावण करताय? पुरुष सत्ताक स्वतःचे झेंडे मोठे दाखवण्यासाठी दुसऱ्याचे छाटायचे नसतात. मोठेपण मिळवायचं स्वतःच्या कर्तृत्वावर. महाराज, यो महाराष्ट्र संतांचा, देवाला सुधीक माऊली मानणाऱ्या ज्ञानोबा तुकोबा रायांचा, पंढरीच्या वाटेवर चालणारा माझा वारकरी पुढ्यात दोन चार वर्षाची पोर बघून सुद्धा तिच्या पायावर झुकतो. तो कधीच कुणाला तुच्छ समजत नाही. त्या वारकऱ्यांचा आणि त्या धारकऱ्यांचा आदर्श घ्या महाराज, मग कळल त्या माऊलीची महती. जिथं तुमचं कर्तृत्व नपुंसक होतं, जिथं पुरुष म्हणवणारे भ्याड शेपट्या घालून चुली पुढं बसतात, तिथं एखादी मर्दानी समशेरच तळपत असते. आठवा काळ्या कुट्ट मोगली आभाळात विजेप्रमाणे लखलखणाऱ्या जिजाऊंना आणि आठवा अजून एका अशाच रणरागिणीला. शिवाजीराजे गेले, शंभूराजांना कपटानं मारलं गेलं. अशा काळात या मराठी मुलखाला राजाच उरला नाही. चिमटीत मावेल एवढं स्वराज्य सहज जिंकून घेतलं म्हणून औरंगजेब खुशीत होता. वाघांचा माग नाही म्हणून लांडग्यांचा कळप हायदोस घालत होता. तवा त्यांच्या नाठाळ नाकात व्यसन घालायला सरसावली एक मराठी वाघीण, स्वराज्य समशेर ताराराणी.
वजीर आलम
जी जहापना.
गर्दिश वक्त की झिलमिलाती ठहराव पर किसी चट्टान पे पैर रोनते हुए पागल सा सवाल किया था हमने, कौन कौन है ये मरहट्टे? तो उन्हीं चट्टानों से सीना ताने जवाब दिया था, इस मिट्टी के लाल है मरहट्टे. इन्हें मिटाने की कितनी कोशिश करी है हमने, फिर भी तूफान की तरह ये सिर पर मंडराते रहते हैं. नाक में दम ला कर रखा है इन मरहट्टों ने. खैर वजीर आलम, रंजिश जाबिता के इस नुमाइश में उस काफिर संभा को भी हमने मौत के घाट उतार दिया. अब अब कौन है यहां जो हमसे खुसमत मोल ले? हाँ? कौन है?
एक चिंगारी है हुजूर, शिवाजी राजा की बहू, संभा की भौजाई ताराबाई.
हम्म. <laughs> वो कमजोर औरत हमारा क्या बिगाड़ सकती है?
कोई नहीं बचा सकता इस सिवा के स्वराज को. अब हम ही यहाँ है शहंशाह, शहंशाह है हम यहाँ के. <laughs>
अजून तयारी झाली नाही. शत्रू मागावर आहे राजे. त्वरेनं आपणास जिंजी गाठायला हवी.
राणीसाहेब, इथून पाऊल निघत नाहीये. युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांचा पुत्र राजाराम असा पळपुटा निघाला असा शिक्का महाराष्ट्राच्या भावी पिढ्यांनी आमच्या कपाळी मारायला नको.
राजे, जोवर आपली ही सावली तारा जिवंत आहे तोवर ही काळजी नसावी. मराठे पळपुटे नाहीत तर ताणून ताणून मारतात, हाच नतीजा आम्ही दुश्मनाला देऊ.
राणीसाहेब, अहो कसं शक्य आहे हे? ही बलाढ्य सेना औरंगजेबाची. दादा महाराजांचा सुद्धा तिथे निभाव लागला नाही आणि आपण तर स्त्री आहात.
म्हणून दुर्बल का आहोत? छत्रपती शंभूराजांच्या हत्येचा वचपा काढण्यात आम्ही कुचराई करू तर त्यांचा आत्मा आम्हाला कदापि क्षमा करणार नाही. स्त्री असलो तरी सेनापती हंबीरराव मोहित्यांच्या कन्या आहोत. तेच पराक्रमी रक्त आमच्या नसा नसात वाहतंय.
मग आम्ही तरी शिवछत्रपतींचा वारसा का सोडावा? आम्ही जिंजीत जाणार नाही.
हा आतताईपणा होईल राजे. आपण स्वराज्याचे छत्रपती, आपल्या जीवाची जोखीम मोठी. राजे, या पन्हाळगडाचाच इतिहास आठवा. इथून थोरल्या महाराजांना विशाळगडी घेऊन जाणारे बाजीप्रभू बोलले होते, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपणासही आमचं तेच सांगणं आहे. आपण तातडीनं जिंजी जवळ करावी. इथं त्या औरंग्याला पुरून उरू आम्ही.
राणीसाहेब,
राजे, राजे, वणवा पेटलाय. या वणव्यात हे मोगली कोंबडं भाजून काढण्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आपण निघावं. आमच्या मराठी फौजा औरंग्याला माती चारूनच मागं येतील. संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण असे फाकडे वीर घुसलेत औरंग्याच्या छावणीत. त्याची कबर खोदतीलच ते.
संताजीराव, अहो छावणी भोवती छबिन्याचा स्वार असणार आणि त्या गुलालबारी भोवती हशम आणि पठाणांचा गराडा असतो या, ते बी नंग्या समशेरी घेऊन.
अहो नुसत्या नंग्या समशिरी नाहीत, बारा महिने अठरा काळ तोपजी तोपा ठासून तयारच असतात. आणि त्यात पठाणी गोलंदाज पेटत्या मशाली हातात घेऊन सज्जच असतात तोफा डागाया.
होय संताजीराव, अहो तीन लाखांची छावणी आहे. एवढा गनिम कापून आपण त्या औरंग्यापर्यंत पोचणार तर आहे का?
नाही तर काय, अहो त्या तीन लाख मुघलांच्या घेऱ्यात आपण सहाशे जण लगेच अडकू. तीन लाख मुघलांच्या घेऱ्यात आपण सहाशे जण लगेच अडकू. अहो किती बी समशिरी चालवल्या तरी एका प्रहारात चटणी उडल आपली.
खरं आहे. तेव्हा ही मोहीम धोक्याची आणि अशक्य वाटते संताजीराव.
झालं तुमच्या समध्यांचं बोलून? अरे फक्त दहा मर्दगडी घेऊन एक लाखाच्या मुघली छावणीत घुसून असा शास्ताखान समशेरीखाली चिरडणाऱ्या शिवरायांचा मावळा होता पण. अरे शिवरायांचं नाव घेता आणि जीव जाईल म्हणून मोहिमेला घाबरता. वार मर्दा. अरे रणांगण म्हणलं की जातीवंत मर्दगड्याची मनगट फुरफुरली पाहिजे. अरे जो मरण पाठीवर घेऊन फिरतो तो खरा मराठा. वा, आठवा शंभूराजांचं शौर्य. अरे हजार मैलाची दौड मारून दारुले सल्तनत बुऱ्हाणपूर जाळून बेचिराख केलं, ते बी मुघली मुलखात घुसून. अरे त्याच शंभूराजांचा आपण मावळा नव्हा. अरे त्या औरंग्याच्या शब्दावर कुर्बान होऊन तो शेख निजाम मुकर्रब खान आपल्या सह्याद्रीत घुसला. अरे थंड फितुरीनं का होईना त्यानं आपल्या राजासनी कैद करून मना मनाच्या बेड्या घालून या छावणीत नेलं.
अरे या छावणीत
या छावणीत ते औरंग्यानं हलाल करून आपल्या राजासनी मारलं. अरे त्याच औरंग्याचं तुकडा तुकडा करून.
चाळीस चौकात गिधाडासनी टाकावं असं नाही वाटत तुम्हासनी? अरे बोला ना, नाही वाटत तुम्हासनी? अरे शंभूराजांच्या मृत्यूचा प्रतिशोध घेण्यासाठी तुमचा रणात उसळत नसाल ना तर तुम्ही मर्दाची अवलाद नाही, भेकडाची हाय. तुम्हासनी नाही नाही येत आमच्या संग, निघा. तो संताजी घोरपडा एकटा घुसल मुघली छावणीत, त्या औरंग्याची गर्दन काढून आणल. गेलो तरी बेहतर.
आता मेलो तरी बेहतर, पण गणीम समशेरी खाली घेणारच. हर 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 हर.
शंभूराजांच्या बलिदानाचा बदला घेण्याचा वक्त जवळ आलाय. आता ही समशेर आहे आणि त्या औरंग्याची गर्दन आहे.
अरे कुठं आहे तो औरंग्या? हा भ्याड कुत्रा, आमच्या शंभूराजासनी कपटानं मारलं. अरे आता ये म्हणा पुढं, नाही खांडोळी केली तर मराठ्यांची अवलाद नाही सांगणार.
संताजी, समधी छावणी धुंडाळली, त्याचा कुठे बी पत्ता नाही.
अरे जातोय कुठं त्यो? पुरी छावणी उद्ध्वस्त करा. या या संताजीच्या तलवारीला त्याचं मुंडक पाहिजे हाय, ते मिळत नाही तवर म्यान करायचे नाही ही तलवार. चला त्याच्या तंबूचा कळस कापा, चला चला रा. हर हर
महादेव
हर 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 हर.
महादेव महादेव.
मराठ्यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली. सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष औरंगजेबाशी हा लढा सुरू होता. शंभूराज, हंबीरराव मोहिते आणि छत्रपती राजाराम महाराज अशा किती समिधा या वणव्यात पडल्या. औरंगजेब नावाचा यो रानरेडा म्हणूनच मस्तवाल झाला होता. आणि ह्यो महिषासूर गाडण्यासाठी तारा राणींनी रणचंडीचा अवतार घेतला.
<laughs> खत्म हो गया, हाँ, खत्म हो गया, स्वराज्य खत्म हो गया. अब अब सब कुछ हमारा है. <laughs> हमारा हमारा है सब कुछ.
स्वराज्य संपवणं तुझ्या बापालाही जमलं नाही औरंगजेब, तू काय कुरापत काढणार?
कौन कौन ताराबाई?
हा सह्याद्री म्हणजे मातीचा ढिगारा नव्हे औरंगजेब, ज्वालामुखीतून उफाळलेला काळा कातळ आहे हा. इथं टक्कर घेणाऱ्यांचे कपाळ मोक्षच होतात. तू ही संपलास.
किसकी किसकी मजाल है जो हमें खत्म करे?
ती हिंमत मराठ्यात आहे औरंगजेब. तुला काय वाटतं, काय संपवलंस तू? शिवाजी राजांना, शंभू राजांना संपवू शकलास तू? तसं वाटत असेल तुला तर जाऊन बघ महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात, फक्त छत्रपती Shivaji Maharaj की असं म्हणून बघ, बुरकुंडा एवढं कोण सुद्धा त्वेषानं मूठ आवळून जय म्हणेल. त्यांना तू संपवलं असं समजतोस? अरे संपून तर तू जाणार आहेस.
वहम वहम है तुम्हारा ताराबाई, वहम. हम आज भी आज भी यहाँ के शहंशाह है, आलमगीर है हम यहाँ के.
शहनशाह, मग कुठं आहे तुझं ते पातशाही रुबाब सजवणारं शाही तख्त? औरंगजेब, ज्या तख्तासाठी तू सख्या भावांचा आणि बापाचा खून केलास, तेच तुझं शाही तख्त पार उत्तरेत सोडून तुला कुत्र्यासारखा फरफटत आणलाय मराठ्यांनी इथं. सत्तेचा हव्यास सोडून दारोदारी भीक मागायला भाग पाडलाय तुला.
ताराबाई.
होय होय औरंगजेब, तुझा भ्रम आहे की हा महाराष्ट्र बुडवायला तू आलायस. इथं तू आला नाहीयेस औरंगजेब, आम्ही तुला खेचून आणलाय. बुरहानपूरवर हल्ला करून तुझ्यासाठी दख्खनचे दरवाजे तर उघडले शंभूराजांनी, मात्र त्या दरवाजातून आत घेऊन तुझी पुरती कोंडी केली आहे. आता तुला पुन्हा दिल्ली नशिबात नाही, तुझी कबर इथेच.
क्या तुम मुझे मारोगी नामाकुल औरत?
याच नामाकुल औरतच्या तलवारीखाली तुझं मरण आहे औरंगजेब. महाराष्ट्राची भूमी जिंकायला आलास? नशीब समज तुझ्या मड्यापुरती जमीन देतोय, नाहीतर दुश्मनाच्या मड्याचा सौदा आभाळातील गिधाडा संगच करतो आम्ही. मरायला तयार हो औरंगजेब.
बचाओ, बचाओ वजीर आलम, बचाओ! ये बेरहम औरत मुझे मार देगी. वजीर आलम, बचाओ!
क्या हुआ जहांपनाह? आप इतने घबराए हुए क्यों हैं?
ये ये औरत मुझे मारने आई थी, इसे खत्म कर दो.
वहां तो कोई नहीं है हुजूर.
हाँ?
शायद आपको वहम हुआ है.
क्या वहम?
देवाच्या काठीला आवाज नसतो औरंगजेब, तसं मृत्यूलाही कुठलं रूप, कुठल्या पाऊलखुणा नसतात. आम्ही इथे आहोत, तिथे आहोत, यत्र तत्र सर्वत्र आहोत. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, इथल्या प्रत्येक मुलीत दिसेल तुला स्वराज्य समशेर तारा राणी.
तारा, तारा, ताराबाई.
मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छाताडावर नाचणारे मराठे आम्ही. या मातीशी सलगी करशील तर धनधान्याच्या राशी देईल ती, पण वर्चस्वाचा अंकुश ठेवून तिच्यावर सत्ता गाजवू पाहतील त्यांना याच मातीत गाडून टाकू आम्ही. इथली प्रत्येक पोर अशीच. माया लावली तर पदराची सावली देईल, पण तिच्या पदराला हात घालणाऱ्यांचे हात मुळापासून उखडून फेकायलाही ती कमी करणार नाही. तुझ्यासारखे कैक बादशाह असे कुत्र्यासारखे ताणून मारलेत आम्ही. सत्तेची मिजास यांच्या समोर चालत नाही औरंगजेब. अशी एकच नव्हे तर चार चार पातशाहींना टाचेखाली चिरडून त्यावर मराठ्यांच्या अस्मितेचा भगवा फडकवणार ही तारा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
उन्मत्त श्वापदांच्या पायाखाली चिरडली जाणारी मावळ मातीतील गरीब माणसं आभाळाकडे हात पसरून टाहो फोडत होती आणि मिशीवर पीळ भरणारी वतनदारी बांडगुळ जेव्हा पातशाहीच्या पिकदाण्या उचलत होती तेव्हा एकच वीरांगना इथं तळपली होती, स्वराज्य समशेर तारा राणी.
बाई शुंभाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माई, बाई ही जगताचा आधार.